स्थानिक विधानसभेची परिस्थिती काय याविषयी पक्षाला म्हणून आम्हा सगळ्यांना कल्पना दिली. काही इच्छुक उमेदवार वेगवेगळ्या मतदारसंघातले आहेत, त्यांनी देखील मागण्या केल्या. मी कालपासून हा दौरा सुरू केलेला आहे. तो प्रत्येक जिल्ह्यात जाऊन उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना त्या मतदारसंघातल्या विश्वासात घेण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. हा दौरा 8-9 दिवस चालणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात मी जाणार आहे.
सोलापूरच्या बाबतीमध्ये काय कार्यकर्त्यांशी संवाद साधला? निष्ठावंत सगळे तुमच्याबरोबर आले होते, निष्ठावंतच होते का ते?
वेगवेगळ्या लोकांचे वेगळे चष्मे असतात, त्यात तुमचा चष्मा कोणता आहे मला माहीत नाही, पण आज जे आलेले आहेत ते सगळे निष्ठावंत आहेत असं आम्ही मानून त्यांच्याशी चर्चा केली.
परंतु बहुतेक सर्वच जण इच्छुक आहेत. इच्छुकांना न्याय नाही मिळाला तर उद्या कलटीही मारण्याची शक्यता दाट आहे.
इच्छा व्यक्त करणं ही प्रत्येकाचं काम आहे. पक्ष जो निर्णय देईल तो सगळे मान्य करतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, विशालगडावरनं राज्यात खूप चर्चा चालू आहे. तर आत्ताच काही वेळापूर्वी विजय वडेट्टीवार यांनी असं सांगितलंय की हे पूर्वनियोजित कट होतं. तर तुमचं काय म्हणणं आहे विशालगडावर?
विशाळगडावर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण दूर करावं यासाठी अनेक शिवप्रेमी बराच काळ मागणी करत होते. खरं म्हणजे तिथलं अतिक्रमण पावसाळ्याच्या आधी दूर करणं आवश्यक होतं. आता भर पावसात त्यांना तिथून घालवायचं कुठं हाही प्रश्न आहे. काही लोकांनी त्यातल्या आरक्षण स्टे आणलेला होता कोर्टाकडून, स्थगिती असल्यामुळं काही 12-13 घरांना काढणं हे शक्य नव्हतं. उरलेल्यांना काढावं अशा संदर्भातले आदेश आता मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. माझं त्या बाबतीत एकच म्हणणं होतं की पावसाळ्यात असे लोकांना तिथनं काढून टाकणं हे योग्य नाही. पण ठीक आहे, आता सरकारने निर्णय घेतला आहे. या अतिक्रमणाला आमचा पाठिंबा नाही. अतिक्रमण हे दूर झालं पाहिजे याबद्दल कोणतीही शंका नाही. पण अतिक्रमण काढण्यासाठी तिथं जे पायथ्याशी लोकं आली त्यांनी तिथल्या नजदीकच्या गावामध्ये जाऊन मुस्लिम वस्तीवर हल्ला करणं, तिथला प्रार्थना स्थळावर हल्ला करून त्याची नासधूस करणं, घरात घुसून तिजोऱ्या फोडणं, तिथली मालमत्ता लुटणे हे छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अपेक्षित नाही. हे काम शिवप्रेमी करूच शकत नाही. त्यामुळे त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कलम 153 आणि अधिक कडक कलमं लावली पाहिजेत. काळ सोकावता नये अशी आमची अपेक्षा आहे. पोलीस या सगळ्या संरक्षण जनतेला देण्यासाठी पूर्णपणाने नाकायाब झाले, अपयशी ठरले.
फक्त 2 ते 3 पोलीस हे तिकडं उघड्या डोळ्यांनी काय घडतं हे बघत होते. त्यांची ही जबाबदारी होती की मोठी कुमक लगेच मागवून हा जो हैदोस चालू होता गुंडांचा तो पूर्णपणाने थांबवता आला असता. आता आमची मागणी आहे की सरकारने हे कसे आले, हा पूर्वनियोजित कट होता, तिथं जाऊन गोंधळ करायचा, दंगा करायचा हे ठरलेलं असावं आणि त्यामुळं या बाबतीत सखोल चौकशी केली पाहिजे. अल्पसंख्याक समाजाला तिथे कोणी गेलेलेच नाही आहेत. तिथं कायदेशीर मार्गाने आता अतिक्रमण काढण्याचे मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे अतिक्रमण काढतायत. तिथं हिंदू आहेत आणि मुस्लिम देखील आहेत. त्यामुळं विशाळगडावर अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे ते कोकणातनं आलेले हिंदू मुस्लिम समाजाची लोकं तिथं अनेक वर्ष राहतात. त्यातल्या काही लोकांनी स्टे आणलेला आहे. आता छत्रपती शाहू महाराज स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्या घटनेचा निषेध केला. त्या ठिकाणी शिधा आणि बाकीच्या सगळ्या मदती करण्याच्या कामात खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी पुढाकार घेतलेला आहे. आमची मागणी आहे की तिथं हे कुणी कुणी कुणाकुणाला बोलवलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि ताबडतोब चौकशी झाली पाहिजे.